डॉ. बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण तथा दलित मित्र संघटना यांची कार्यकारिणी बैठक संपन्न. सांगलीमध्ये जिल्हा कार्यकारिणी संघटनेची बैठक झाली. अध्यक्ष पांडुरंग तात्या सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली होऊन संघटनेच्या मानधन व गृहनिर्माण सोसायटी संदर्भात चर्चा होऊन या मागणीचे निवेदन सन्माननीय मुख्यमंत्री तसेच सन्माननीय उपमुख्यमंत्री व समाज कल्याण मंत्री यांना देण्याचे ठरले. सदर बैठकीचे प्रस्ताविक गुरुवर्य अशोक पवार सर यांनी करून संघटनेच्या कार्याचा आढावा घेतला. गृहनिर्माण सोसायटी संदर्भात भगवान जाधव यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीत ज्येष्ठ दलित मित्र हरिश्चंद्र माने गुरुजी, जयसिंग चव्हाण, काशीनाथ चौधरी, सौ कुंजना मिसाळ, अशोक कांबळे तसेच कुंडलचे सर्जेराव पवार पापा इत्यादी उपस्थित होते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.